पंढरपुरात विठुनामाचा गजर, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक शासकीय महापूजा संपन्न. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात राज्यासह देशभरातील सर्व वारकरी व विठुरायांचे भक्त दिंड्या पताका घेऊन पंढरपुरात दाखल झाले. आज आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात श्री विठ्ठलाची शासकीय महापूजा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक लता शिंदे यांच्या समवेत पार पाडली. भाविकांची विक्रमी गर्दी, टाळ मृदुंगाचा जयघोष, भजन, हरिनामाच्या गजराने अवघी पंढरपूर नगरी दुमदुमून निघाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या पत्नी लता यांच्या समवेत नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथील बाळू आणि आशाबाई अहिरे या दाम्पत्यांना यंदाच्या शासकीय महापूजेचा मान मिळाला. यावेळी त्यांनी बळीराजाला, कष्टकऱ्याला चांगले दिवस येऊ दे, आपलं राज्य सुजलाम सुफलाम होऊ दे, चांगला पाऊस पडू दे, राज्यातील प्रत्येक माणसाला चांगले दिवस येऊ देत असं विठुरायाचरणी साकडं घातलं. पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे, या अभंगाप्रमाणे लाखो भाविक पंढरीला आषाढी सोहळ्यासाठी दाखल झाले आहेत. त्याचबरोबर संतांच्या पालख्या देखील मोठ्या संख्येने पंढरपुरात पोहोचल्या आहेत. आज पंढरी नगरीत जवळपास बारा लाखाहून अधिक भाविक दाखल झालेले आहेत. सध्या चंद्रभागा नदीच्या पैलतीरावरील पासष्ट एकर जागेवर विठ्ठल नामाची शाळा भरली आहे.